गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
महाराष्ट्राच्या या सन्मान यात्रेकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विद्यार्थ्यांचा सन्मान, शेतकऱ्यांचा सन्मान करण्याच्या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, रुपालीताई चाकणकर, अमोल मेटकरी, सन्माननीय व्यासपीठ. दादा, एक महत्वाचं सांगायचं की मी 2019ला ज्यावेळेला विधानसभेला उभा राहिलो त्यावेळी या समोर बसलेल्या विद्यार्थ्यांपैकी काही आता सिनियर विद्यार्थी जे झाले असतील त्यांनी जी क्रांती त्यावेळी केली त्याचमुळे मी या अमळनेर विधानसभेचा आमदार म्हणून निवडून आलो. त्याला कारणीभूत हे विद्यार्थी आहेत. आठवतं का तुम्हाला? काहींना आठवत असेल, काहींना आठवत नसेल. म्हणून अमळनेरच्या या प्रताप महाविद्यालयाच्या आणि अमळनेर तालुक्यामधले वेगवेगळ्या कॉलेजेसमधले विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. काही बाहेर आहेत, काही आत आहेत. पाऊस चालू असताना सुद्धा विद्यार्थी ज्यावेळेला आपली वाट बघत होता त्यावेळी दादा तुमच्याविषयी किती कुतूहल जे आहे ते आपल्या या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सातत्याने आपल्याला दिसतंय. आमच्या तालुक्यातलं हे कॉलेजचं वैशिष्ट्य आहे. सायन्समध्ये एकेकाळी असलेलं प्रसिद्ध, शिक्षणाची एकेकाळची असलेली पंढरी, रसायनशास्त्रामधले या कॉलेजचा असलेली प्रगती, याचा जर का आपण पूर्वी जर का विचार केला, पूर्वीचा इतिहास जर का आठवला तर दादा पुण्यातनं या कॉलेजला ऍडमिशन घ्यायला अनेक विद्यार्थी या ठिकाणी यायचे. मी जास्त वेळ बोलणार नाही, परंतु आपल्याला दादांचे या ठिकाणी दोन शब्द ऐकायचे आहेत आणि ते ऐकून मात्र इम्प्लिमेंट करण्याकरता बाहेर जायचंय. परत एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या घोषणा झाल्या असतील, ज्या ज्या योजना असतील ते आदरणीय दादा आपल्या समोर मांडतीलच. मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देऊन येणाऱ्या काळामध्ये आपली भविष्यातली उत्क्रांती ही उत्तरोत्तर वाढो अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे, आपले लोकप्रिय आमदार आणि मंत्रिमंडळातील माझे सहकारी अनिल भाईदास पाटील, विधान परिषदेचे माझे सहकारी अमोल मिटकरीजी, रुपाली चाकणकर, सुनील मगरे, प्रशांत कदम, जयश्रीताई पाटील, डॉक्टर संदेश गुजराती, कल्पनाताई पाटील, CA Neeraj Agarwal, Bhagwat Patil, Yogesh Mundada, Mukhtar Khatik, Harivani, Jitendra Jhabak, Ravindra Nana Patil, Abasaheb Sisode, त्यामध्ये अभिलाषा रोकडे, शेख अल्लाउद्दीन, सर्व ह्या संस्थेचे उपस्थित असणारे सन्माननीय पदाधिकारी, teaching non teaching staff, principal, माझे विद्यार्थी विद्यार्थिनी, प्रतिष्ठित अमळनेर परिसरातील जमलेले माझे बांधव भगिनी, खानदेश शिक्षण मंडळाचे पदाधिकारी, प्रताप महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, गेले 5 दिवस मी महाराष्ट्रामध्ये जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं फिरतोय आणि आम्ही सरकारमध्ये गेल्यानंतर सरकारच्या काय योजना आम्ही समाजाला दिल्या, काय योजना आम्ही महिलांना दिल्या, शेतकऱ्यांना दिल्या, युवा युवतींना दिल्या, त्या समजावून सांगण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आम्ही विकासाचा ध्यास घेऊन लोकांच्या पुढे जातोय. आरोप प्रत्यारोप करण्यात विद्यार्थी विद्यार्थिनींनो काही अर्थ नसतो. त्याच्यातनं कदाचित करमणूक होते, मीडियामध्ये हेडलाईन मिळते, ब्रेकिंग न्यूज होते, परंतु त्याच्यातून समाजाचे प्रश्न सुटतात असं मला वाटत नाही. त्याच्यामुळं मी सगळ्यांनाच अलीकडे सांगतो की मला काही प्रश्न जर विचारायचे असतील तर अमुक अमुक ठिकाणी अमुक अमुक व्यक्ती असं म्हटली, तुमचं मत काय? मला ते मत व्यक्तही करायचं नाही, त्याच्यात वेळ पण घालवायचा नाही. मी ह्यावेळेस फार विचारपूर्वक राज्याचा अर्थमंत्री असताना 10वा अर्थसंकल्प, मी वेगवेगळ्या काळामध्ये अर्थमंत्री होतो, ह्यावेळेसचा माझा 10वा अर्थसंकल्प, परंतु तो अर्थसंकल्प सादर करत असताना मी फार बारकाईने विचार केला की माझ्या शेतकऱ्यांची मुख्य गरज काय, माझ्या गरीब घटकामध्ये जन्माला आलेल्या मुलींची गरज काय, माझ्या महिलांची गरज काय, मायमाऊलींची गरज काय, युवा युवतींची गरज काय आणि त्याचा साकल्याने अभ्यास करून आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांशी चर्चा करून काही योजना आणल्या, जाहीर केल्या आणि सभागृहाच्या दोन्ही सदस्यांनी त्या मंजूर केल्या. बऱ्याचशा योजना अजूनही माझ्या सहकाऱ्यांना माहिती नाहीये. उदाहरण द्यायचं झालं तर माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही फार लोकप्रिय झाली, परंतु त्याच्याचबरोबर आम्ही शेतकऱ्यांना जे फ्री वीज देतोय 3, 5 आणि 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत, ती अजून 50% शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचलेली आहे. ती आम्ही सर्व दूरपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मुलींनो, इथं मोठ्या संख्येने तुम्ही आहात, मुलं पण आहेत. मुलांच्या बाबतीमध्ये वर्षानुवर्ष आई वडील झुकतं माप देत असतात, कारण तो मुलगा असतो आणि ही एक पद्धत पहिल्यापासून पडलेली आहे. परंतु मुलगी देखील तितकीच कर्तबगार असते, तितकीच हुशार असते. अलीकडे 10वीचे 12वीचे निकाल बघितले तर बहुतेक पहिल्या 25 मध्ये मेजॉरिटी मुली यांनी मार्क्स मिळवलेले आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात. मुलांनो, मला तुम्हाला कुठंतरी नाउमेद करायचं म्हणून नाही, परंतु फॅक्ट आहे, जी वस्तुस्थिती आहे ती आपण मान्य केली पाहिजे. आता स्पर्धेचं युग आहे, मेरिटला महत्व आलेलं आहे आणि त्याच्यामुळं वेगळ्या प्रकारचं मुला मुलींना शिक्षण मिळावं अशा प्रकारची भावना आम्हा लोकांची आहे. अगदी पूर्वी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस 11वी आणि नंतर पिढी FY SY TY असं शिक्षणाची पद्धत होती. त्याच्यानंतर 10 2 3, 10वी 12वी आणि FY SY TY अशी पद्धत आली. परंतु 47 ते 1975 त्या काळामध्ये 11वी पिढी FY SY TY आणि 75 पासून आतापर्यंत 10 2 3च राहिली. जसं बाकीच्या बाबतीमध्ये आपण बदल करतो, आता ह्याही गोष्टीला 50 वर्ष होतील. 75 आणि उद्या 25 सालात आपण गेलो तर त्याच्यामध्ये 75 वर्ष ह्या गोष्टीला होणार आहेत, 50 वर्ष होणार आहेत. आणि म्हणून माझं सतत शिक्षण विभागाला सांगणं असतं की बाबा आता त्या मुलींना त्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल अशा प्रकारचं शिक्षण आपण दिलं पाहिजे, असं मी त्यांना सांगत असतो. आपल्या दीपक केसरकरला सांगत असतो. आमचे चंद्रकांत पाटील हायर अँड टेक्निकल एज्युकेशनचे मिनिस्टर, त्यांच्या सचिव लोकांना त्यांना सगळ्यांना सांगत असतो.
आज मी इथं येत असताना हा एक युवा संवाद आमच्या मुला मुलींशी साधण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. खरं तर मी राजकारणात येऊन झाली 35 वर्ष, त्याच्यामध्ये तुमची वय पण एवढी नाही आहेत. तुम्ही आम्ही राजकारणात आल्यानंतर जन्माला आलेली पिढी आहात. आमचा काळ आणि तुमच्या काळामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. जन्माला आलेल्या मुलाला मुलीला आता ताबडतोब थोडंच कळायला लागलं की फोन कसा वापरायचा, त्याच्यामध्ये मोबाईलचा वापर कशा पद्धतीनं करून घ्यायचा, गुगलवर कसं जायचं, कुठलीही माहिती पाहिजे असेल तर ती कशी मिळवायची, ह्याच्यातलं ज्ञान अलीकडच्या पिढीला फार पटकन अवगत होतं. आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये अलीकडची पिढी इतकी त्यांच्यामध्ये स्पार्क आहे, म्हणजे आम्हाला आश्चर्य वाटतं की लहानपणी जन्माला आलेल्या मुला मुलींच्या बाबतीमध्ये त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं, त्यांचे प्रश्न विचारणं ते अचंबित होण्यासारखं काम असतं. आज तुम्हाला शिक्षणाच्या संदर्भामध्ये आमच्या ज्यावेळेस लक्षात आलं की ज्यांची ऐपत चांगली आहे त्या मुली मुलं आई वडिलांची पाहिजे ते शिक्षण घेऊ शकतात, परंतु गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेली मुलगी किंवा मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आलेली मुलगी, तिला कॉलेजचं शिक्षण घ्यायचं असेल तर सहसा आई वडिलांची ऐपत नसेल तर ते म्हणतात की नको आता बास झालं, आणि मग तिचाही हिरमोड होतो, ती नाउमेद होती, तिला वाटतं की बाबा मला का शिक्षण मिळत नाही, आणि मग आई वडील म्हणतात तेवढी आपली ऐपत नाही. आम्ही मधल्या काळामध्ये अशा मुलींच्या करता 50% रक्कम फीची द्यायचा निर्णय झाला, परंतु नंतर आम्हाला असा काही अनुभव आले की आई वडिलांना 50% त्यांच्या मुलीची फी कॉलेजची सरकार भरत असलं तरी राहिलेले 50% भरण्याची देखील ऐपत त्या आईवडिलांची नव्हती. आणि मग मुलीला पण वाईट वाटलं. काही काही मुलींनी तर टोकाचा विचार केला आणि स्वतःला संपवून ह्या जगाचा निरोप घेतला. अशी उदाहरणं देखील महाराष्ट्रात झाली. आम्हाला अतिशय वेदना झाल्या, आम्हाला अतिशय दुःख झालं की आपण आपल्या महाराष्ट्राच्या करता काम करत असताना, आपण महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा देत असताना मुलगी जन्माला आल्यानंतर ती 18 वर्षाची होईपर्यंत ती लखपती कशी होईल, तिला 1,01,000 टप्प्याटप्प्यामध्ये कसे मिळतील असा आम्ही प्रोग्राम आणलाय, तशी योजना आणली. आणि असं असताना मात्र आमच्या मुली पुढचं शिक्षण घेऊ शकत नाही. मी माझ्या फायनान्सच्या लोकांना म्हणलं की ह्याला खर्च किती येईल, त्यांनी सांगितलं 50% रक्कम आपण खर्च करतो, त्याचा साधारण खर्च 1,500 कोटी आहे. अजून 50% राहिलेला खर्च करायचा असेल तर अजून 1,500 कोटी रुपये लागतील.
मुलींनो, मी जो अर्थसंकल्प आपल्या महाराष्ट्राच्या करता सादर करतो तो 6.5 लाख कोटीचा अर्थसंकल्प असतो आणि त्यामध्ये साधारण 3 लाख कोटी मला पगाराच्या करता, अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या, सगळ्या स्टाफच्या करता, पेन्शनच्या करता आणि घेतलेल्या कर्जाचा हप्ता देण्याच्या करता लागतात आणि बाकीचे पैसे आम्ही इन्फ्रास्ट्रक्चरच्या करता किंवा जो गरीब वर्ग आहे त्याला गरिबीतनं वर काढण्याच्या करता आम्हाला योजना कराव्या लागतात. परंतु बऱ्याच योजना शेवटच्या माणसापर्यंत पोचत नाही, त्या घटकापर्यंत पोचत नाही आणि त्याच्यामुळं आम्ही विचार केला की चला राहिलेले पण 1,500 कोटी रुपये आपण देऊ. परंतु कुठली आमच्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेली मुलगी, एक तर मागासवर्गीय समाजामध्ये जन्माला आलेल्या मुलाला, ST मध्ये जन्माला आलेल्या मुलाला मुलीला शिक्षण मोफत आहेच, तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांचा हक्क आहे. परंतु इतर पण समाजामध्ये गरीब घटक आहे, परंतु तो सर्वसाधारणमध्ये मोडतो, OBC मध्ये मोडतो, तो NT मध्ये मोडतो, तो अल्पसंख्याकमध्ये मोडतो, म्हणून त्यांना त्याच्यापासून वंचित राहावं लागतं. आणि त्याकरता आम्ही अर्थसंकल्पामध्ये फ्री मुलींना कॉलेजचं शिक्षण अशा प्रकारची योजना आणली. माझी समोर बसणाऱ्या मुलींना विनंती आहे, मी विचारत होतो कोण किती शिकलंय. इथं आल्यानंतर ज्यावेळेस मला दाखवण्यात आलं की बाबा रांगोळी काढली, आणि बऱ्याचदा पूर्वी आम्ही रांगोळी बघायचो आणि तिथं लिहावं लागायचं की ही अजित पवाराची रांगोळी आहे, अशी ती रांगोळी असायची. परंतु आमच्या खुशी बदाने हिनं जी रांगोळी फोटोचित्र काढलेलं आहे त्यामध्ये ताबडतोब बघितल्या बघितल्या कळतं की अजित पवारची रांगोळी आहे. असं मी माझ्या तिच्या नावातच खुशी आहे, मी खुशीचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, तिच्या भावी वाटचालीच्या करता शुभेच्छा देखील देतो. तिच्या कुटुंबामध्येच हा गुण आहे आणि तो खुशीने उचललेला आहे, तिच्या रक्तातच ही कला आहे आणि ती आमच्या खुशीने उचललेली आहे. आमच्या महाराष्ट्रातल्या मुलींना मुलांना संधी दिल्यानंतर त्या संधीचं सोनं करतात. कालच मी कोल्हापूरला त्याच्यामध्ये होतो, तर स्वप्नील हा कोल्हापूरचा एका शिक्षकाचा मुलगा हा ऑलिम्पिकला कांस्य पदक नेमबाजीमध्ये त्यांनी घेतलं. कसे कष्ट घेतले, काय घेतले, ह्याचा सगळी माहिती काल त्यांच्या आईवडिलांनी मला तिथं दिली. आणि भारतामध्ये, जगामध्ये भारताचं नाव वाढवण्याचं काम. आणि तुम्हा मुलामुलींना मला सांगायचं आहे, खाशाबा जाधव पैलवानांना 1952ला फिनलँडमध्ये जे काही ऑलिम्पिक झालेलं होतं त्याच्यामध्ये वैयक्तिक पदक महाराष्ट्रातला खेळाडू म्हणून मिळालं होतं. त्याच्यानंतर आजपर्यंत एवढा मोठा महाराष्ट्र असताना एकाही खेळाडूला खाशाबा जाधवांच्या नंतर महाराष्ट्रातल्या अशा प्रकारचं वैयक्तिक पदक मिळवता आलं नाही, ते आपल्या स्वप्नीलनं मिळवलं कोल्हापूरच्या. त्याचा मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. मुख्यमंत्र्यांनी आम्ही त्याला 1 करोड रुपयाचं बक्षीस देखील जाहीर केलं. अशा पद्धतीनं जे कर्तृत्व दाखवतील, जे गावचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं नाव लौकिक वाढवतील, त्यांच्याकरता नेहमी सरकारने मजबूतीनं उभं राहायचं असतं. ह्याच दृष्टिकोनातून आम्ही तशा प्रकारचा निर्णय घेतला. आज मला स्वागत गीताच्या निमित्तानं राजनंदिनी यादवांचं पण कौतुक करायचं आहे. अतिशय गोड आवाजामध्ये तिनं स्वागत गीत पेश केलं आणि त्याचंही त्याबद्दल कौतुक करतो. शेवटी सगळ्यांचाच आवाज राजनंदिनीसारखा गोड नसतो, काहींचा एवढा भदाडा असतो की ऐकवतच नाही, परंतु हिचा गोड आहे. आणि सहसा मुलींचे आवाज, महिलांचे आवाज हे गोडच असतात, फार क्वचित वेगळ्या पद्धतीचा आवाज असतो. त्याच्यामुळं तिला पण पुढच्या भावी वाटचालीमध्ये तिला ज्या गोष्टीची आवड असेल राजनंदिनीला, त्याच्यात तिला यश मिळावं. तिला आमच्यासारख्यांचं जर कुठं सहकार्य लागलं, मदत लागली तर राजनंदिनीने पण आणि खुशीने पण जरूर मला, तटकरेंना किंवा आम्हाला संपर्क साधता आला नाही तर अनिल भाईदास पाटलांच्या मार्फत आम्हाला संपर्क साधावा. आम्ही केव्हाही त्यांच्या ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील, त्यांना पुढं काही पाहिजे असेल तर त्याकरता आम्ही त्यांच्या पाठीशी उभा आहोत, हा देखील विश्वास मी आपल्या सगळ्यांना देऊ इच्छितो. आज मी इथं आलो, तसं अनेकदा मी अमळनेरला येत असतो. तसं बघितलं तर अमळनेरमध्ये इथं पूज्य साने गुरुजी असतील, खानदेश कन्या आमच्या बहिणाबाई चौधरी असतील, कविवर्य स्वर्गीय नादो महानोर असतील किंवा बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे असतील, यांच्या कार्याचं स्मरण करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या भावनेतनं या थोर व्यक्तींचं मी स्मरण करतो, त्यांना अभिवादन देखील करतो. जळगाव हा जिल्हा तसं बघितलं तर साहित्यिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि पर्यटन दृष्ट्या आघाडीचा जिल्हा ओळखला जातो आणि त्याच्यात आपलं अमळनेर शहर, अमळनेर तालुका येथील मंगळ देव मंदिर भारतातील प्राचीन दुर्मिळ मंदिरापैकी एक आहे. माझ्या सूर्यकन्या तापी नदीमुळं समृद्ध झालेल्या या परिसरातले श्री मनुदेवी तीर्थक्षेत्र, त्याचबरोबर उनपदेव येथील गरम पाण्याचे झरे आणि परकांड्याचे झुलते मनोरे या बाबीमुळे देखील ह्या परिसराला एक आगळं वेगळं अशा प्रकारचं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. इथल्या संत मुक्ताबाई मंदिर, श्री क्षेत्र पद्मालयासारख्या धार्मिक स्थळांची महती सर्व दूरपर्यंत पसरलेली आहे. वैविध्यपूर्ण संस्कृती जपणाऱ्या या जिल्ह्यात युवा मेळावा होतोय, याबद्दल माझ्या मनामध्ये मनस्वी आनंद आहे. आज जागतिक युवा दिन आहे. या युवा दिनाच्या निमित्तानं देखील तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या, भारतातल्या, माझ्या जळगाव जिल्ह्यातल्या अमळनेर परिसरातल्या सगळ्याच आमच्या मुलींना, मुलांना ह्या आजच्या जागतिक दिनाच्या निमित्तानं, जागतिक युवा दिनाच्या निमित्तानं सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभकामना देखील मी ह्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि याच अमळनेरमधील याच प्रताप महाविद्यालयाच्या प्रांगणात पूज्य साने गुरुजी साहित्य नगरीत 2 फेब्रुवारीला 97वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं आणि या संमेलनातल्या देखील साहित्य जागरात विचार मंथनात मला सहभागी होण्याची संधी मिळाली होती. याचं पण समाधान मला त्या ठिकाणी आहे. एकाच गोष्टीची खंत आहे की त्यावेळेस मी जाहीर केलेलं होतं, इथं साने गुरुजींचा पदस्पर्श झालेला आहे आणि त्याच्यावर साने गुरुजींचं अतिशय चांगलं असं स्मारक इथं व्हावं. साने गुरुजी, शाहीर साबळे यांच्यासारख्या कर्तबगार माणसांनी अमळनेर शहरामध्ये वास्तव्य केलं असा इतिहासामध्ये नोंद आहे आणि शहराला कर्मभूमी मानलं होतं. साहित्य, कला, संस्कृती, शिक्षण, प्रबोधनाच्या माध्यमातून सुशिक्षित सुसंस्कृत महाराष्ट्र घडवणाऱ्या आपल्या साने गुरुजी आणि शाहीर साबळे यांच्यासारख्या दिग्गजांच्या कर्मभूमीला मी वंदन करतो. अमळनेर सुरू झालेल्या अनेक गोष्टी राज्यात, देशात नाही तर जागतिक स्तरावर पोहोचलेल्या प्रेमजी कुटुंबियांनी अमळनेरमधून सुरुवात केली. आज जगातली विप्रो कंपनी कुठं पोहोचली, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचली. तत्वज्ञान विद्यापीठानं देखील जगात कीर्ती मिळवली.
अभिनेत्री स्मिता पाटील यांचंही मूळ अमळनेरमध्येच आहे. त्यांचे वडील शिवाजीराव गिरधर पाटील, काका उत्तमराव पाटील, काकू लीलाताई पाटील यांच्यासारख्या व्यक्तिमत्वांनी अमळनेरला राज्याच्या, देशाच्या, जगाच्या नकाशावर एक वेगळं आगळं अशा प्रकारचं स्थान मिळवून दिलं. एवढा दैदिप्यमान अशा प्रकारचा इतिहास ह्या अमळनेरला आहे. मी मगाशी बोलत असताना सांगितलं, जसं लेक आमच्या लाडकी बहिणा, लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण ही योजना आम्ही आणलेली आहे. 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या कुटुंबांना, त्याच्यातून आमच्या मुलींच्या करता पण शिक्षणाच्या बद्दलचा आम्ही निर्णय घेतला. माझी तमाम मुलींना विनंती आहे की ज्या मध्यमवर्गीयातल्या पण गरीब कुटुंबातल्या ज्या आहेत त्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही शिक्षण 12वीच्या नंतर घेतल्यानंतर तुम्हाला कुठं जायचं हे निधीची कमतरता असल्यामुळं तुम्हाला ठरवता येत नव्हतं. मुलींनो, आज मी तुम्हाला वडीलकीच्या नात्याने सांगतो की पुढं तुम्हाला IAS officer व्हायचं, IPS व्हायचंय, MPSCला जायचंय, तुम्हाला वकील, डॉक्टर, इंजिनियर व्हायचंय, तुम्हाला पायलट व्हायचंय, जे काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ती इच्छा पूर्ण करण्याची तयारी ही राज्य सरकारने केलेली आहे. तुम्ही त्याबद्दलचा पुरेपूर ज्ञान संपादन करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अतिशय उत्तम पद्धतीनं त्याच्यामध्ये तुम्हाला ज्याच्यात आवड आहे त्याच्यामध्ये नंबर 1चं स्थान पटकवण्याचा प्रयत्न करा. आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. आता आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुठलीही मुलगी जन्माला आल्यानंतर ती 18 वर्षाची होईपर्यंत तिला तर आम्ही 1,01,000 रुपये टप्प्याटप्प्यामध्ये देतोच देतो, पण ती गरिबाच्या घरातली असली पाहिजे. आम्ही या सगळ्या योजना गरीब आणि मध्यम वर्गीयांच्या करता आणलेल्या आहेत, त्याची त्यांना गरज आहे, हे आपण कृपा करून विसरू नका. आणि आता तुम्हाला ज्या पद्धतीचं शिक्षण पाहिजे त्या पद्धतीचं शिक्षण घेण्याच्या करता तुम्ही आता आई वडिलांना सांगा, ठीक आहे, आपली परिस्थिती आर्थिक बाबतीमध्ये कमकुवत असली तरी कुठल्याही प्रकारचं कर्ज न घेता माझ्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामधल्या युतीच्या सरकारनी, महायुतीच्या सरकारनी, मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळांनी आणि सगळ्यांनी मिळून निर्णय घेतलाय. आता माझी सगळी फी त्यांनी भरायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही इतकं चांगलं यश संपादन करा की तुमच्या आई वडिलांना पण अभिमान वाटला पाहिजे आणि आम्हाला पण समाधान वाटलं पाहिजे की आपण जो निर्णय घेतला तो निर्णय किती चांगल्या पद्धतीनं आपल्या मुलींनी प्रत्यक्षात कृतीमध्ये आणला. ह्याच पद्धतीचं आव्हान मी आपल्या सर्व माझ्या मुलींना ह्या निमित्तानं करतो. एकही युवक युवती बेरोजगार राहू नये अशा पद्धतीनं आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेनं प्रसिद्ध केलेल्या भारताच्या रोजगार 2024 या अहवालानुसार आपला देश 2026 पर्यंत जगामध्ये सर्वाधिक तरुणांचा तरुणींचा देश म्हणून ओळखला जाणार आहे. त्यामुळं राज्यातल्या प्रत्येक युवक युवतीला हाताला काम मिळावं, राज्यात कुणी बेरोजगार राहू नये यासाठी माननीय पंतप्रधानांनी त्यांच्या नेतृत्वाखाली देखील महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार काम करत आहे. त्या दृष्टीने आम्ही विविध योजना, उपक्रम, अभियान हाती घेतलेले आहेत आणि राज्यातल्या प्रत्येक युवकाला युवतीला आपापली गुणवत्ता आणि क्षमतेनुसार नोकरी मिळाली पाहिजे, स्वयंरोजगार करता आला पाहिजे, त्यासाठी देखील त्याला अर्थसहाय्य मिळावे या दृष्टीनं प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच लाभ आपल्या सर्वांना मिळावा आणि तो मिळेल याची मला खात्री आहे. त्याच्यामध्ये आम्ही पुढे जाऊन 12वीपर्यंत शिक्षण घेतलेल्या मुलाला मुलीला पुढं काही कारणानिमित्त शिक्षण घेता आलं तर तिच्याकरता प्रशिक्षण द्यायचं आहे, त्याच्याकरता प्रशिक्षण द्यायचं आहे. त्याला महिन्याला आम्ही स्टायपन 6,000 रुपये देणार आहे. त्याच्यानंतर डिप्लोमा झालेल्या मुलांना मुलींना पुढचं प्रशिक्षण घ्यायचं आहे, त्याकरता आम्ही प्रशिक्षण देणार आहोत. दरवर्षी 10 लाख विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याकरता 10,000 कोटी रुपये आम्ही खर्च करतोय. त्याकरता साधारण 8,000 रुपये स्टायपन डिप्लोमावाल्यांना देणार आहोत, म्हणजे प्रशिक्षण घेत असताना. आणि ज्यांची डिग्री घेतलेली आहे त्यांना पुढचं प्रशिक्षण घ्यायचं असेल आणि त्यांना चांगलं पुढे नोकरी मिळवायची असेल तर त्यांच्याकरता 10,000 रुपयाचा स्टायपन आपण केलेला आहे. त्यामध्ये आम्ही आमचं सर्टिफिकेट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं देणार की हा कोर्स या मुलांनी किंवा मुलींनी व्यवस्थितपणे पूर्ण केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी केलेल्या कोर्सला जोडून जे कुठलं नोकरी पाहिजे असेल ती नोकरी संबंधित इंडस्ट्री त्या ठिकाणी देईल किंवा ती स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करेल. कारण त्यांना पण आम्ही वेगवेगळ्या संस्था काढल्यात, सर्वसाधारण समाजातल्या मुला मुलींना अशा पद्धतीनं स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या करता सारथी संस्था काढलेली आहे. माझ्या ओबीसी वर्गामध्ये मोडणाऱ्या मुला मुलींच्या करता आम्ही महाज्योती संस्था काढलेली आहे. माझ्या मागासवर्गीय समाजाच्या मुला मुलींच्या करता आम्ही बार्टी संस्था काढलेली आहे. आदिवासी समाजाच्या मुला मुलींच्या करता आम्ही टार्टी संस्था काढलेली. त्याचे शॉर्ट फॉर्म मी सांगतोय, त्याचा टार्टी शॉर्ट फॉर्म होतो. आणि आमच्या ह्याच्यामध्ये मातंग समाजाच्या मुलांची मुलींची त्यांच्या सहकाऱ्यांची मागणी होती की आमच्यावर बार्टीमध्ये अन्याय होतो, आमच्याकरता वेगळा काहीतरी संस्था काढा, म्हणून त्यांच्याकरता आरटी संस्था आम्ही काढलेली आहे. आणि त्याच्यातनं त्या मुलाला मुलीला सक्षम बनवायचं, त्याच्यातनं त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं, हा आमचा दृष्टिकोन होता. अल्पसंख्याक समाजाच्या करता कोणत्याही प्रकारची अशा प्रकारची संस्था नव्हती, म्हणून फार प्रयत्न करून आम्ही त्यांच्याकरता मार्टी ह्या नावाची संस्था काढलेली आहे. आणि त्याच्यातनं त्याही अल्पसंख्याक समाजातल्या मुला मुलींना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा आम्ही सगळ्यांनी निश्चय केलेला आहे. आणि तशा पद्धतीनं तरतूद देखील मी बजेटमध्ये केलेली आहे. या गोष्टीची नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे.